या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं सीना नदीच्या काठावरील माढा तालुक्यातील वाकाव येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ भेट म्हणून देण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रती निष्ठा ठेवून काम करणारे मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान खरे मावळे म्हणून काम करत आहेत. आज राजकारणातील नेतृत्व धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. अशा काळामध्ये स्वखर्चानं नैसर्गिक आपत्तीमध्ये उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद देणाऱ्या मावळ्यांचा आदर्शवत कामाचं हे कौतुक आहे, असं मत ड्रॅगन उत्पादक युवा शेतकरी प्रताप सिंह ढेंगळे यांनी व्यक्त केलं. ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, ड्रॅगन उत्पादक शेतकरी प्रतापसिंह ढेंगळे यांच्या हस्ते दोनशे कुटुंबियांना मिष्ठान्न म्हणजेच फराळ पॅकेट देण्यात आले.
छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्य स्थापन करत असताना एक ब्रीदवाक्य घेतलं होतं की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. जो भाजीचं देठ आपण निवडून फेकून देतो त्या देठाला देखील किंमत देण्याचं काम छत्रपती शिवरायांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. रयत कुठलीही जात पात न पाहता ती सर्व आपली आहे आणि आपण त्या रयतेचे देणं लागतो, म्हणून छत्रपती शिवरायांनी देखील त्या काळामध्ये रयतेचं राज्य आणलेलं होतं. कुठलंही भोसलेंचं राज्य किंवा शिवरायांचं राज्य असं न म्हणता रयतेचं राज्य आणलं होतं आणि त्या रयतेच्या राज्यामध्ये सर्व प्रजा ती कुठल्याही जाती धर्माची असू दे, ती सुखी असली पाहिजे, ती संपन्न असली पाहिजे आणि त्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख, त्यांच्या सुखामध्ये आपलं सुख.
आज जो कुछ भी है मराठा सेवा संघ और छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से हर साल की तरह इस साल भी हम हमारे सभी शेतकरी भाइयों के साथ एक दिवाली साजरा करने के अवसर पर हम आए हुए हैं. ऊपर वाले से दुआ करता हूं, इस गांव के ऊपर जो संकट आया था, जो परेशानी आई थी, वो वक्त आया और गया है, लेकिन आज हम सब एक जगह बैठकर फुल ने फुलाची पगड़ी बोलकर आप लोगों के लिए हम जो एक फराळ निमित्त जो भी हम एक मुंह मीठा करने के हिसाब से आए हुए हैं, विनंती करता हूं वो हमारे चीज को आप कबूल करें, एवढी माझी तुमची विनंती करता हूं.
आज वाकाव माड़ा ये गाँव ये गांव के लोगों से मेरा कम से कम तीस साल हुआ, ये सभी शेतकरी भाइयों से मेरा संबंध है. आज ये जो भी इनका उम्र हो गया, आज बच्चे इनके मार्केट में आते हैं, लेकिन एक भरोसा, एक विश्वास जो तुम्हारा मेरा एक संकल्प की तरह मजबूत है.
प्रताप डेंगळे, ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकरी आहे मी. आज इथं मी आलोय तुमच्या सोबत एकमेकांचं सुखदुःख वाटून घ्यायला आलेलो आहोत. आणि आता जे राम गायकवाड सरांनी सांगितलेलं आहे, मी गेली पाच वर्ष ए वन फ्रूट मार्केट म्हणजे ए वन म्हणलं की सोलापूरमध्ये एकच हाजी मतीन बागवान शेठ आपण सगळे ओळखतो. तुम्ही तुमचंही जुनं नातं आहे खूप माझ्यापेक्षा. पण इथं आज आल्यानंतर एक कळतं, आम्ही तिथं पाच वर्ष झालं कार्यक्रम राबवतो नेहमी वाढदिवसानिमित्त, पण आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्हाला पाहून एक सांगू इच्छितो की आपल्या शेतकऱ्यांना कुठलीही जात नसते. तेच विचार पहिल्यापासून आपल्यात रुजवत आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्या विचारांना पुढे घेऊन चालत आहेत आपले हाजी मतीन बागवान सर. ह्याच्यात काहीही शंका नाही, कारण त्यांचं नाव जसं आपलं मराठा महासेवा संघ आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या संघटना आहेत, त्यातलीच एक छत्रपती मुस-, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड संघटना आहे. त्याच्या अंडर ते काम करतात आणि प्रत्येक वेळेस एक आडत दुकान बाजूला ठेवून नेहमी समाजसेवा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून नेहमी संकटात त्यांना साथ देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. आणि आमचा भाग वेगळा, तुमचा भाग वेगळा, काही असो, सर्व शेतकऱ्यांनी असंच एकमेकांना साथ देत बिकट परिस्थितीमध्ये एकमेकांशी साथ दिली पाहिजे. आणि तुमची दिवाळी आज गोडधोडाची व्हावी त्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आलो त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
याप्रसंगी शेतकरी जनार्दन कोकाटे, सुधीर कोकाटे, बालाजी कोकाटे, किरण कोकाटे, रामा कोकाटे, अनिल कदम, पांडुरंग चव्हाण, महादेव चव्हाण, विकास लोंढे, संतोष भुसारे, तानाजी सावंत, रणजित कोकाटे, दयानंद सानप, अविनाश मस्के, उत्तरेश्वर घाडगे, रणजित बोधले आदींनी परिश्रम घेऊन उपस्थित शेतकऱ्यांना सहकार्य केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.